आरबीआयच्या पतधोरणात कर्जदारांना दिलासा, रेपो रेटमध्ये 0.25% घट, गृहकर्जाचे हप्ते कमी होण्याची शक्यता. राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता. शिंदेच्या शिवसेनेत होणार मोठी इन्कमिंग. Eknath Shinde यांच्या संपर्कात ठाकरे गटाचे 6 खासदार असल्याची चर्चा. समृद्धी महामार्गाप्रमाणे शक्तीपीठ मार्गाचाही विरोध मावळेल. महामार्ग हे विकासाचे गेम चेंजर म्हणून सिद्ध होतात, सार्वजनिक बांधकाम मंत्री Eknath शिंदेंचा विश्वास. साई मंदिरातील जेवणाच्या कुपनच्या निर्णयाचं सुजय विखेंकडून स्वागत. पुढील आठवड्यापर्यंत रोज जेवणारे साई भक्त आणि इतर जेवणाऱ्यांचे आकडे समोर येतील, विखेंचं वक्तव्य. पुण्यात जीबीएस रुग्णाचा मृत्यू. राज्यातील जीबीएस रुग्णांच्या मृतांचा आकडा 6 वर. राज्यातील जीबीएसचे एकूण 173 रुग्ण. शिवरायांची वाघनख साताऱ्यातून नागपुरातही पोहोचली. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन. उद्यापासून नागपूरकरांना वाघनख पाहता येणार. सिंधुदुर्गातील भराडी देवीच्या उत्सवासाठी कोकणात विशेष रेल्वेची व्यवस्था. 21 आणि 22 फेब्रुवारीला 2 विशेष गाड्या. 9 फेब्रुवारीपासून आरक्षण सुरू होणार.